Oh, did you cry when I found you in the night? Staying up till 5 a.m. Told me you
तर नमस्कार मित्रांनो, आज मी आलो आहे थेरगावमध्ये टेडीज किचन रेस्टॉरंट अँड बारला. तर चला आज मी तुम्हाला अख्खं कुठपर्यंत काय काय आहे त्या टेडीज किचनमध्ये नक्की अख्खं टूर करणार आहे. तर चला बघूयात. बॅग बाई चलो भाई, लय लेट झालाय रात्रीचे 10:30 वाजले.
चावी घेत मी ना पकडणार का?
आम्हाला
मी जहागीरदार आहे आज.
धर हा धरणार नाही, हुशारच नाही भाऊ.
डोक्यात टाकून
ऐक ना, हे असं घेतोय का आता रात्रीचं आपल्याला? असं सीन होतं. घे बरं, ट्राय कर, ट्राय कर, धर.
नाही होत, नाही होत, मी नाही शूट करणार.
सकाळचा काढलं नाही.
मस्करी करतो तू.
and him were friends. Woke up in a burning home. Blame myself, I should have known. They're staying up late, sealed our fate, buried in the catacombs.
तर आता आपण entry करणार आहोत टेडीज किचनमध्ये.
Setting fire to the life we made.
चला
Such a fucking waste of time. Said you loved me till my heart decays. Guess my darling changed her mind.
Side आहे.
And talks my heart online.
सध्या अगोदर आपण बघूयात. खूप सुद्धा तुम्हाला छोटी गाडी बघायला भेटते बरं का. इथं कमी जास्त 8 ते 10 जण आरामात बसू शकतात.
Was I blind?
परत
Too afraid to find that you changed your mind from sleepless nights. Was I part of your design? Push me till I broke alone. No one heard my heart explode. It's a suicide dive to see when you die and question everything you know.
इथं सुद्धा तुम्हाला छोटी गाडी पण भेटते, private भेटते, compartment केलेलं आहे. Teddy's वगैरे बघा,
Setting fire to the life we made.
बाल्कनी वगैरे सगळं
Such a fucking waste of time.
पुढे गेल्यानंतर भरपूर सारे कंपार्टमेंट आहे.
Said you loved me till my heart decays. Guess my darling changed her mind.
सगळीकडे तुम्हाला टेडीज Teddy's teddy's म्हणजे famous आहे टेडीज kitchen.
And talks my heart online.
जिथे जावा कुठेही जावा तुम्हाला सगळीकडे टेडीज बघायला भेटणार आहे. आज अख्खा राऊंड घेतलाय आपण.
Setting fire to the life we made. Such a fucking waste of time.
तुम्हाला इथे बार काउंटर भेटतो, open bar Space आहे.
इथे तुम्ही गेम्स वगैरे सॉन्ग enjoy करू शकता.
Said you love me till my heart decays. Kiss my dying days
plus new इयरचा season आहे, त्याच्यामुळे तुम्ही इथं बघू शकता sound system सुद्धा लावलेला आहे, तिथे तुम्ही डान्स वगैरे करू शकता.
and talks my heart all night.
आता आपण वळूया थोडंसं बँकवेट साईडला, तिथे तुम्ही बुफेट वगैरे एन्जॉय करू शकता त्या साईडला.
And talks my heart all night.
या साईडला तुम्हाला इथं वॉशरूम्स वगैरे भेटतील, लेडीज जेंट्स वॉशरूम्स, एकदम नीट आणि क्लीन वॉशरूम्स आहेत तिथले. प्लस हा हॉल बघा, अरे बापरे किती मोठा हॉल आहे. या हॉलमध्ये तुम्हाला बुफे जेवण वगैरे, बर्थडे पार्टीज, काही इव्हेंट वगैरे असेल तुम्ही सुद्धा सेलिब्रेट करू शकता. हा हॉल आहे, इथंच अटॅचमेंट आहे, रेस्टॉरंटमध्येच हॉल आहे हा. तर आता आपण बाहेर जाऊयात आणि थोडा त्यांचा मेन ॲम्बियन्स घेऊयात. हे कट करून टाकू नाही का? एंट्री झाली, ही एंट्री. इथे त्यांचं बार काउंटर आहे, बघू शकता बार काउंटर, हे आहे बार counter. Okay,
Found you in the night, staying up till 5 a.m. Told me you and him were friends. Woke up in a burning home, blame myself, I should have known. To staying up late, sealed our fate, buried in the catacombs. Setting fire to the life we made, such a fucking waste of time. Said you love me till my heart decays. Kiss my dying day.
आता आमचं जेवण चालू आहे. त्यांनी आम्हाला पिझ्झा, हे चिकन राईस आहे वाटतं, ही भाजी आणि नान खातोय. त्यामुळे ना सर्व करता घ्यायचं चांगले टेस्ट मस्त आहे. सॉन्ग टाकून दे डायरेक्ट. तर मित्रांनो फायनली आपल्या टेडीज किचनचं सुद्धा शूट कंप्लीट झालेलं आहे. तर आज आपण टोटल 2 ब्लॉग काढलेत. तर पहिलं ब्लॉग नागपालचं भेळ चौकातलं आणि आता हे टेडीज किचनचं जस्ट आम्ही संपून इथं घरीच आलेलो आहे. तर जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला अजिबात विसरू नका, कारण की असे ब्लॉग्स आम्ही डेली इथं अपलोड करणार आहोत. तर चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आज पुरतं एवढंच. Thank you, bye bye.
Talks my heart all night.